Good morning. आता आम्ही चाललेलो आहेत. कुठे चाललेलो आहे?
मड पाली.
मड पालीला चाललेलो आहेत आम्ही आता. तर आमच्या सगळ्यांची तयारी झालेली आहे. मम्मी आणि पप्पा खालीच जाऊन राहिले. चला जाऊ.
काहीच त्यांच्या चपल्या घातल्या ना, माझा काहीच नाही घाला. मी काशीच येऊ बिनचपल्याची, माझ्या पण गार लागतो म्हणून गारी नाही. हे बघा, आता एवढा सामान उचलायला लागला. उचला आता काय. मम्मी पण आली. चप्पल हाताने घेतले, गाडीन घालीन तर चला जाऊ. चप्पल हाताने येते.
आता सीएनजी टाकायला आलो. कुठे फिरायला गेलेलो आम्ही, सीएनजी टाकायला आलो नाही असं होणारच नाही. चला सीएनजी टाकायला आलो.
देवदर्शन पहिला तसंच करावं लागतं.
आम्हाला पहिले सीएनजी पंपाचं दर्शन करायला लागतं. लेजेंड लोक आहेत आम्ही. आता बाप्पा सीएनजी टाकून येईल तेव्हा आम्ही निघू. ई मम्मी कुठं नाही तर काय माझं इकडं. चला जाऊया बघू. काही आम्ही पोचलेलो आहे आता. आता तशी गाडी पार्किंग केली. गाडीत उतर, पप्पा अजून उतरला नाही. चला जाऊया मंदिरात.
अशी दोघं जण चालले, आम्हाला दोघींना मागं ठेवलं. इथं मला खेळणे दिसतात. मम्मीने मला आधीच सांगून ठेवले का खेळणी घ्यायची नाही ना मम्मी. मम्मी आता काहीच खेळणी घेणार नाही. आरू खेळणी घ्यायची का? आता आमचं पहिल्या इथं मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आम्ही चाललो इकडं दुसऱ्या मंदिरात. तोच मेन मंदिर जाऊ चला. मम्मीने आता आरतीचं झाड घेतले, दोघं जण पुढं चालले. दर्शन घेऊन आलो आणि लगे पेढा खायला घेतला. जेवरा
त्याच्यात आम्ही चाललेलो आहेत. मस्त दर्शन झाला, गर्दी पण नव्हती. चाललेलो आहेत. काली
तुझ्यावर उजर पडले.
मम्मी इकडं पप्पा चाललेले आहेत.
गाईच पेटा घ्यायला आले. आरुषला बट्ट ना आरुष.
गाडीचा पप्पा चहा प्यायला आले. चहा पितोय. आमलेट आमलेट.
आता पप्पा इथे चहा प्यायला आले. अरे मी बघतो काय घ्यायचं. त्याच्या तिथं थार दिसते. थांब रे, कुठे थार आहे? तिथे गाड्या आहे, त्याला पाहिजे. पाहिजे का? कोण नाही घेणार, कोण नाही घेणार. मला पण नाही घेतला, त्याला पण नाही घेऊन देणार.
चहा प्यायला या त्या याच्यात चहा प्यायला या.
काय नाही बघा शायद आहे चा कैसे गुंडा बनेगा रे. गाईज, आता आम्ही गाडी चाललेलो आहे. आता आम्ही महडला चाललेलो आहेत. चला जाऊया. मी इथं दरवाजा लावतो नाही. आताशीच गाडी नेऊन बसलो. त्याच्यानंतर महडला जायच्या. हिला दरवाजा लावता नाही येणार.
काटायला
दरवाजा लावता नाही येणार सांग ना.
अगं
चला जाऊया घरी महडला. चलो
कर्जतला बस चालले जायचं.
पोचलेलो आहे महडला. चला जाऊया दर्शन घ्यायला. या तसे उतरताना अजून
आता आम्ही महडला पोचलेले आहेत. अचानक डिसिजन झाला का महडला जाऊ, चला जाऊ चला. मग आता एकविराला जाऊ, एकविरा परत नको. आता महडला आल्यावर दर्शन घेऊ. चला
रस्त्याला या म्हटलं माय
काय बोला त्याला समजत नाही, एक एक सण लागतो त्याला.
चांगल्या बोले
आहेच तर चला जाऊ झाली. इथं पण खेळणे दिसतं. आमच्या मम्मीला घ्यायची ना म्हणा खेळणे घेशील का मग? अशीच करतो मम्मी, कुठंच खेळणे नाही दिली नाही म्हणून मी येईना पाठवून.
हम्म.
हे बघा सगळ्या खेळणे दिसतात, तरी काय घ्यायची नाही, नुसतं बघायलाच लागते. काहीच गर्दी नाही. आम्ही आल्यावर डायरेक्ट दर्शन घेतो. हे बघा आमचं दर्शन झालेलं आहे ना, आता आम्ही चाललेलो आहे.
रस्त्याला या म्हटलं माय दोघांना मागं टाकतो.
जात तिकडे तू अख्खा गाडी पक्कवली त्याच त्याच बोलण्यासारखी.
वर झाले ए
हे बघ भूम भूम, हे बघ
आजूला आम्ही गाड्या दाखवता.
मग काय रे ना नको
भूम भूम बघ भूम भूम.
दादा गाडी बघ,
ही पाहिजे कितने की शंभरला
गाडी घेतली मला काहीच नाही घेतलं. बघू अरू आज तोरीन तुझी घरी जाईन तर
काय काय
मला नाही असं मी घेईन आता रात बिन घ्यायला लागेल. <laughs> असं नको, मला पैसे मम्मी.
काहीच हॉटेलमध्ये आले थार वडापाव खायला आले.
कांदा भजी आली नाही नाही आता कांदा
गप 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 गप.
पप्पांना पुस्तक घेतलं.
चहा प्यायला या म्हटलं माय.
गाईज, आमचा वडापाव खाऊन झालेला. वडापावच घेतला आम्ही कुठं गेल्यावर.
तू दाखवत असते, दाखवून त्याला.
गाईज, मी माझी गाडी ना आजोल दाखवायचे, कारण की मला काहीच घेतला नाही. मी पण
मी त्याची ही जी खेळणी सगळी दाखवली त्याला.
अशी लागतं कारण बिन घेणे दिवसा जेवण नाही करत. मी तुझी दाखवीलच गाडी बघतो फक्त. चला आता घरी जाऊ. आदो बोललो होता खाऊ आण दीदी, खाऊ आण, आपा खाऊ आण. आता बघू त्याला पण खायला घेतले. मनाच काही घातला नाही येऊन सुद्धा ना तो येऊन नाही सुद्धा नाही येऊ त्यांना दोघांना येता ना मना नाही घातला. चला आता
चला काय, आता आम्ही गाडी बसता आहोत, तुम्ही येऊ नका. चल तिकडे.
पप्पाने मला लावलं
अगं अगं भारती,
कुत्र्या हो तिकडे मला जाऊ दे. थांब नालायक.
अग अग भारती घेऊन ये आरती, अग अग भारती.
सगळं गाणी पाठ.
आता झोपायला तयार.
झोपा, गुड नाईट.
माय थार
इथं लपून ठेवलं तिला गाय हो ना.
खेळणी गायब होणार.
नाही होणार. इथं मी झोपल्या.
शेत चेन काही दिवस शेट्टीला पाठी होईना होता, तो माझा पाठी होता. तिथं मी असं पुरं बसता, ही पाठी जाऊन तिथं बसली. मी पाठी गेला तर भांडणार करतोय.
मी बसले लाद तर मी येले.
आंबे. हा
लाद काय लाद काय तर मी नाही दिली तरी काला.
काय स्वतः लावा. रस प्यायला या म्हटलं माय. जूस पिला दो, मौसमी का मूड ऑफ है मेरा.
काय लवर सोडून गेली.
मम्मी उसका जूस का दुकान दिखेगा ना, उधर रुका. हाँ फूल खोबर एकवीस मोदक गणाच्या नैवेद्य.
खोल खोल गाडी खोल.
मम्मी खोल
लय उचापात्या
पैसे आणा. स्टेटस बघत बसा आता.
उचापात्या.
आमच्या घरात चोर आहे.
ए, शी, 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 शी. गाडी काय ते का तिथं ठेवलं तिला एकटीला दोन सीटांच्या ह्याच्यावर बसून. तिथं सेवायची जागा होती ना.
पांढऱ्याला पण असं आणलेलं ना. हा पांढरा मध्ये होता तर मी इकडे होतो, तर आई दिसली, आईला मी दिसलोच नव्हतो.
पांड्याला इथं बसवलं ना. हा पांडा जरा मोठा.
टांगा टांगा टांगा. गाईज, आमच्या घरात सगळ्यांना उंच मीच आहे.
तारपुला हातान घालायचं ना तुला म्हणून.
असं.
हे बघा लहान पोरांचे गेम गेले. अजूनही सण लावले त्याने नंतर खेळला आणि म्हणतात मी पण गेलो त्याशी तर.
नो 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 नो, ही नई गाडी ले का? नवीन गाडी घेतो. गाईज, गाड्या बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
ट्रेन घे ट्रेन.
ट्रेनला एक लाख लागते. एक लाख नाही, एक करोड.
बिर्ला
हा, जा ना.
नेल पेन लावले. <laughs> दाखव.
अजून लावले ते. या बघ, इथं पण लावले, लागले इथं.
लागले जा हात फिरव. मी नाही लावली माझी एकच.
नाही, हे बघ, इथं पण आहे. अख्खा हात पाय माखवलेलं. झोपलेलं जावा लावलंय.
माझ्या मांडीवर झोपले.
देवाचं झालं. देवाचं आमचं काय.
आता असे आम्ही घरी आलेलो आहे फायनल. आता वाजले एक तेहतीस. शकतो. चला आता जस्ट आलो. नाही बघा किती पाच आदू येईल म्हणून. चला आता जेवण होतं, डायरेक्ट झोप. काहीच काम नाही उरकलं. चला मिळालं झोपले आता. इकडे बघा कसा आईस्क्रीम खातोय यारा सॉंग खपली.
किती असं असं.
हा खपली आता.
आता कुठनं देऊ?
अरे खपली मी कुठून आणू आता?
आता पप्पा आणतील, फोन करतो पप्पाला.
जा ठेव. गुड बॉय. ठेवायला गेला पोऱ्या, लय कामाचा पोऱ्या. आता कुठे गेला बघू द्या. आता आईस्क्रीम ठेवून आजीच घेऊन गेला आतमध्ये. मग काय करतो बघू दे. नाही तिथं काय कारनामा झाले. चाटतात एकटाच आईस्क्रीम कापली तुम्ही कुठून देऊ तुला? मी फ्रीज आधीच लॉक केलेलं आहे. असं नाही ताई, काय ना तुम्ही मारलास ना आता पप्पा का ना म्हणून तुझा
काय?
तर पप्पा या पप्पा आणायचे अशी तुला.
तिकडं आरुष खेळतोय, बसते बघा, दिसते थोडं थोडंसं. जेवायला बसले असं. हे बघ त्याला वर चढून. आदू मम्मी मारीन तुला वरती जरा रेस्त. मम्मी मारीन. चल हा चल चल, काही घेते तुला. काय करू त्याला झाले? काय पाहिजे? भाकरी नको येऊ बाबा, पुला ठेव भाकर ती ठेव पकड आणि चल चल. नाही आमचा आदू आता काही बसलेला आहे बघ. काही हाय हाय हाय. ए यारा पोऱ्या आमचा आजारी आमचा पोऱ्या. तिथे जायचं का ट्रॅक्टर? गाईज आम्ही नवीन खरेदी केले. पर्शिन पर्शिन बघा गाईज, याला आईस्क्रीम पाहिजे. याला आईस्क्रीम कोणी आणलं का? नाही, चायनीज. नेल पेन हात बघू अजून. हे बघा, हे बघा काय केलं
चांगल्या बोलाय.
दुकानावर
चला बाय.
चालले आता. सो गाईज तुम्ही बघला असाल आमचे आम्ही किती मजा मस्ती केली, देवदर्शन केलं.
हॅलो गाईस,
काय बोलशील तू?
काहीच नाही, मज्जा आली.
मजा आली.
लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata bye bye.
बघू.